नमस्कार श्रोते हो, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वा सहर्ष स्वागत. मी सोपानराव तुकाराम आटोळे, आटोळ्यांच्या आठ ओळ्या या सदरामध्ये मोजक्या शब्दामध्ये आपल्या पुढे माझे विचार मांडत आहे. माझा आजचा विषय आहे, आपण बघतोय पक्षात सत्तेत नेमकं काय चालू आहे, तर आपल्यासारख्याला फार मोठा प्रश्न पडतो. हा प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न केला तर आपल्याला महाभारत रामायणापर्यंत जावं लागतं. म्हणून माझ्या आजच्या या आठवड्याच्या आठवड्याचं शीर्षक आहे राम-राज्य. पक्षच मागतोय अख्खा पुतण्या सख्खा, पक्षच मागतोय अख्खा पुतण्या सख्खा. देशातील राजकीय घटनाक्रमात देशातील राजकीय घटनाक्रमात तीच तीच कुटुंबे सत्तेच्या भ्रमात, तीच तीच कुटुंबे सत्तेच्या भ्रमात. सत्ता मिळूनही मला नको माझी नाही, सत्ता मिळूनही मला नको माझी नाही, म्हणतो तो भरत लक्ष्मण, म्हणतो तो भरत लक्ष्मण. स्वतःच नसूनही स्वतःच नसूनही ते माझंच आहे, स्वतःच नसूनही ते माझंच आहे, म्हणतो तो दुःशासन दुर्योधन, म्हणतो तो दुःशासन दुर्योधन. हे शिकवतं हे शिकवतं महाभारत आणि रामायण, हे शिकवतं महाभारत आणि रामायण. धन्यवाद.